एक दवाखान्याला दवा गेलं की नाही तर शंभर खाटला जावा, कोल्हापूरला जावं म्हणतात.
हं. शंभर काटला म्हणजे गडहिंग्लजला जावा.
गडहिंग्लजला जावा नाही तर शिपारमध्ये जावा म्हणतात.
मग इथं दवाखाना नाही आहे का?
इथं आहे पन्नास आहे, पन्नास खाट आहे, तर उपयोग नाही.
हां.
एक डॉक्टर नाही, डॉक्टर नाही.
हं.
आहे आ- बाई- महिलासाठी अडचणला एक डॉक्टर नाही.
काय वाटतं म्हणजे काय चंदगड तालुक्यासाठी काय करा काय करावे असं तुमची इच्छा आहे?
काय सुविधा सुविधा
जे येणारे कोण जे जे कोण येणारे आहेत त्यां- त्यांना
आरोग्याची सुविधा आरोग्याची सुविधा पहिले झाली पाहिजे. तालुक्याच्या ठिकाण आहे, मोठा दवाखाना किंवा एखादा अटॅक आला किंवा काय झालं तर ते इथे इथे काय होत नाही.
हं, हं.
डायरेक्ट गडहिंग्लज ना कोल्हापूर, कोल्हापूर शिपे आहे आणि इथे कोण कोणा लक्ष
डायरेक्ट तोपर्यंत तो माणूस राहिला पाहिजे नाही.
हा म्हणजे बरं, हं.
लक्ष टाकत नाही.
बेळगाव किंवा तिकडे जाईपर्यंत माणूस राहिला पाहिजे तो, तशी सुविधा नाही.
अब- म्हणजे सरकारी दवा दवाखाना वगैरे
दवाखाना आहे पण
काय
पण तिथं काय अं, सुविधा नाही.
त्याचे काय पण नाही.
सुविधा नाही.
सगळ्यात मोठी प्राथमिक सुविधा म्हणजे आरोग्य सुविधा अर्जंट मिळायला पाहिजे.
मशिनरी असल्या तरी नाही, ती बंद पडलंय, तुम्ही कोल्हापूरला कोकणात टाकले सगळं.
सिरियस पेशंट असेल तर तो जाईपर्यंत बेळगाव किंवा गडहिंग्लज टिकला पाहिजे नाही तिथपर्यंत.
जाईपर्यंत बेळगावलाच,
सगळ्यात मोठी अडचण काय, ते डिलिव्हरी पेशंटसाठी जे डॉक्टर आहेत ते ट्रीटमेंट शेवटी करतात आणि ऐन टायमाला बेळगाव घेऊन जावा म्हणतात.
ऐन टायमाला बेळगावला जावा, तुम्ही याला जावा.
त्या पेशंटला का बोंब मारायचं तिथे मग
हे सुद्धा लक्ष घातलं पाहिजे नगरपालिकेने.
ते मोठा प्रश्न तो आहे.
हा आरोग्याचा प्रश्न फार मोठा आहे.
आणि तिकडे कोणते खुला लोक विचारत नाही.
म्हणजे महिलांच्या महिलांची सुरक्षा एकदम
हा, महिलांची अडचण ती आहे, मोठी मोठी अडचण. अजून पण ती सोडली नाही कोणी, ते अजून पण सोडवलेली नाही कोणी.
हा, डिलिव्हरीचा फार प्रॉब्लेम आहे.
तोपर्यंत खाजगी दवाखाने घालून यांनी आपण लुटलेलं असतं आहे खाजगी ह्या
हा,
म्हणजे खाजगी खाजगी दवाखाने व्यवस्थित चालतात.
डॉक्टरांनी, त्यांचेच त्याच साहेबांची, हा खाजगी तिथे डिलिव्हरी आमचं ल- लग्न झाल्यापासून तिथे तपासणी करायची आणि शेवटच्या ट्रिपला तुम्ही कडींगला तर कोल्हापूरला जावा डिलिव्हरीच्या वेळेला.
त्याच साहेबांचे खाजगी दवाखाने आहेत. हा.
तशी सुविधा झाली पाहिजे नाही इथं व्हायला पाहिजे नको. तालुक्याचे ठिकाण आहे पुरं तालुका म्हणून खेड्यात लोक बी इथेच येणार.
डॉक्टर बी हात वरती करतात.
मग इथेही पण तर ते पेशंट राहायला पाहिजे नको.
हे चौऱ्याऐंशी खेड्याचा माणूस इथंच, हा चौऱ्याऐंशी खेड्याचा माणूस इथंच आणि इथंच सगळं हे.
चौऱ्याऐंशी खेडी. आपण आता ग्रामीण रुग्ण रुग्णालय चंदगड या अ, रुग्णालया रुग्णालयापाशी आलेलो आहोत. आपण पाहूया अ, इथं काय नेमक्या समस्या आहेत का की अ, काय आहे ते बघू. तर तुम- तुमचे रिलेटिव्ह वगैरे आहेत काही?
काय
रिलेटिव्ह आहेत काय?
म्हणजे काय माहिती
अ, पाहुणे वगैरे तुमच्या कोण आहेत काय?
नाही, असं ओळखीचे.
बरं, अ, म्हणजे आत्ता यांना इथे इथे होते मग आणि डिलिव्हरीसाठी नेले काय कसं आहे?
होय, बीपी जरा वाढले, गडहिंग्लजला लहान आलं.
कुणी? हां. अ, फक्त एक दोन मिनटं फक्त मला अ, हे अ, देतील?
काय ते?
नाही सर, तेवढा टायमिंग नाही.
तेवढा टाइम नाही आमच्याकडे, पेशंट बीपीचा आहे.
बरं ठीक, बरं चाल ठीक आहे ठीक आहे, चाल चाल.
पेशंट महत्वाचं.
एक एक मिनिट, गाडी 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 काढू थांबा, गाडी काढू थांबा.
मारा इकडे, इकडे मारा, मारा इकडे.
जरा एक दोन मिनटं फक्त. तुमचे रि रिलेटिव्ह आहेत ना ते?
कोण?
पाहुणे आहेत ना?
आमचे पाहुणे होय, आम्हाला टाइम नाही हो, आम्ही जायला लागलो.
बरं, एक दोनच मिनटं फक्त. त्यांना फक्त का अ, इथून का नाही हलवलं तेवढंच फक्त जरा सांगताय?
ते बीपी वाढले म्हणून आलेलो.
बीपी हलव बीपी वाढली त्यांची.
हम्म.
मग इथं सुविधा नाहीत
हाय हाय सुविधा हो.
दवाखान्यामध्ये? हां,
बीपी वाढले म्हणून तिकडे पाठवलंय.
मग आता कुठं कुठल्या दवाखान्यात गेले तिने?
गडहिंग्लज.
मेडिकलमध्ये गेले. नमस्कार सर. अ, आपण चंद्रपूर इथे किती अ, किती वर्ष झाले आता हे आहे?
अ, मी झाले गेले सात वर्ष इथं आहे.
सात वर्ष झाले. अ, लोकांचं काही फीडबॅक काही प्रमाणात तिथला क- हे आहे, म्हणजे थोडासा निगेटिव्ह आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
अ, नाही, काय असतं, अ, लोकांना अ, जे क्रिटिकल येतात त्यांना अ, सोयी इथं सगळे देण्याचा आम्ही प्रयत्न करतो, परंतु काही गोष्टी ज्या आपल्याला देता येत नाही त्यासाठी आपण पुढे पाठवतो. परंतु पुढे पाठवण्याच्या अगोदर आपण सगळ्या पे पे सगळ्या पेशंटना, रुग्णांना अ, जे स्टेबल केलेलं जातं, जी ट्रीटमेंट जी दिली जाते ती स्टेबल करण्याची ट्रीटमेंट सगळी देऊन पुढे पाठवलं जातं. त्यांचं म्हणणं असतं की इथंच करणार. काही उदाहरणार्थ जिथं ज्यांना सोनोग्राफीची तातडीची गरज असते किंवा ज्यांना हृदयाचा अटॅक वगैरे आलेला असतो किंवा डोक्याला मार लागले असतं, ज्यांना सिटी स्कॅनची गरज असते, अशा पेशंटना आपण पुढील दुष्परिणाम टाळण्यासाठी पुढे पाठवत असतो.
हं.
त्यावेळी लोकांचे थोडे नाराज होतात त्यामुळे.
अ, त्याच्यामध्ये थोडंसं अजून त्यांची अ, एक हे के म्हणजे आपण अ, त्यांचं समाधान केलं की बाबा अ, हे तुम्हाला मी का पाठवतोय ह्याच्यात आपण कमी पडतोय असं वाटत नाही का?
हां हां नाही, त्यांना ते सगळं सांगितलेलं असतं आणि आपण एकशे आठची किंवा एकशे दोनच्या ॲम्ब्युलन्सने आपण पाठवत असतो. परंतु ते स्वाभाविक आहे, काही वेळा लोक त्या पे पेशंटच्या स्थितीमुळे स्ट्रेसमध्ये असतात, त्यावेळी त्यांना तेवढं ते समजावण्याचा प्रयत्न केला असता ते थोडे समजत नाही.
बरं.
त्या त्या ठिकाणी आम्ही असलो तरी तसंच होणार आहे. खरं जेवढा आम्ही समाधानी राहील आणि जेवढे जेवढे पेशंटला काही होणार नाही या दृष्टीने प्रयत्न करत असतो.
महिलांसाठी आता डिल अ, म्हणजे डिलिव्हरीचं जे हे आहे त्याच्यामध्ये मोस्ट मोस्ट ऑफ हे चालू आहे की अ, इथं न होता ग्रीनाला पाठवून द्या किंवा हे, त्याच्याबद्दल त- काय कसं?
हां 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 त्याच्याबद्दल आता काय आहे, आता मेजॉरिटी आपल्याकडे येतात ते हाय रिस्क, म्हणजे ज्यांना थोडेफार काहीतरी प्रॉब्लेम असलेले, कॉम्प्लिकेटेड असे येतात. जे नॉर्मल येतात ते आपण नॉर्मल करून टाकतो. खरं बाजूबाजूच्या पी एच सीमधून किंवा जिथं बघून काही पुढे प्रोसिजर होत नाही, त्यासाठी इकडे पाठवलं जातात. त्यासाठी मेजॉरिटी टाइम्स किंवा काही वेळेस जास्तीत जास्त वेळेस त्यांना सिझेरियन वगैरे गरज लागते. मग त्यावेळी आपल्याकडे इमर्जन्सीला भूलतज्ञ वगैरे डॉक्टर नाहीत, गायनेकोलॉजिस्ट वगैरे नाहीत, त्यामुळे इमर्जन्सीला होत नाही. जेवढा प्रयत्न आपण नॉर्मल करायच्या दृष्टीने करत असतो, प्रसूती नॉर्मल होते, परंतु भूलतज्ञ आणि गायनेकोलॉजिस्ट नसल्यामुळे आपण ते पुढे पाठवतो.
म्हणजे
सध्या आता आपल्याकडे ऑन बेसिस कॉल बेसिसवर दोन डॉक्टर भूलतज्ञ, दोन डॉक्टर गायनेकोलॉजिस्ट स्त्रीरोगतज्ञ आहेत, परंतु भूलतज्ञाची अवेलेबिलिटी अजून सुद्धा नाही, उपलब्धता, त्यामुळे आपण पुढे पाठवतो.
म्हणजे
त्यासाठी
चंदगडमध्ये स- अ, खाजगीमध्ये पण असे कोण अ, कसं अ, हे?
चंदगडमध्ये आता तेच खाजगी डॉक्टर ते गायकवाड म्हणून त्या मॅडम आहेत, ते करतात. डॉक्टर साने सर म्हणून आहेत, त्या स्त्रीरोगतज्ञ आहेत दोघे पण.
हं.
भूलतज्ञ इथं कोणी नाही आहे, कोणी येण्यास तयार नाहीत.
हं.
आपण प्रयत्न करतोय, मग त्यांना इमर्जन्सीला आपण बोलून घेतोय. आणि परवाच साने डॉक्टरनी जे ज्याला सीझर लागतंय तशी ती आपली ह्याची डोक पाय खाली असलेली म्हणजे फुटलिंग प्रेझेंटेशनची होती, ती डिलिव्हरी करून दिलेली आहे. जेवढं होईल तेवढं आपण करत असतो.
म्हणजे आपल्या पद्धती आपल्या पद्धतीनं आपण शक्यतो प्रयत्न करतो.
शंभर टक्के शंभर टक्के सगळं प्रयत्न करत असतो. परंतु कसं होतं, काही वेळास लोकही आपल्याला पुढे जाण्यासाठी सांगतात की इथं होत नसेल तर आम्हाला पाठवा, आणि नाही पाठवलं तर काही वेळा जास्त झाल्यास लोक आमच्यावर थोडेफार हे होतं की आम्हाला अगोदर सांगितलं असतं आम्ही गेलो असतो. त्याप्रमाणे आपण त्यांना सगळी पूर्वकल्पना देऊन त्याच्या दृष्टीने प्रयत्न करत असतो.
म्हणजे एक लोकांचं एक ती पण एक भावना असेल की माझ्याच तालुक्यात माझ्या जिथं माझ्या अ, माझ्या मुलाचा किंवा माझ्या मुलीचा अ, जन्म व्हावा किंवा हे असं पण एक भावनिक नातं पण एक असू शकतं, त्यामुळं पण ते अ, तसं होत असेल.
हां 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 हो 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 नाही, ते आहे भावनिक नातं, परंतु आपण काय आहे सगळीच ट्रीटमेंट देऊन विथ ट्रॅव्हल गाडीची सोय वगैरे करून सरकारी दवाखान्यातच ज्यांना त्यांना खर्च परव खर्च येऊ नये आणि सगळी सोय करून डॉक्टरासोबतच पाठवत असतो.
म्हणजे डॉक्टर तुमचा सोबत असतो.
एकशे आठच्या ॲम्ब्युलन्सवरचे डॉक्टर असतात, सगळी ट्रीटमेंट इथं दिलेली असते, स्टेबल असतो. या ह्याच्यात आमच्या त्याच्यात ड्रायव्हिंगमध्ये सध्या तरी काही काही कॉम्प्लिकेशन झालेले नाहीत.
अ, अजून एक सर, आता शेतकऱ्यांसाठी जर म्हणायला गेलं तर शेतकऱ्यांना जर सपोज शेतामध्ये किंवा याच्यामध्ये अ, साप विंचू काय जे काय हे असं चा- हे झालं, दंश झाला, तर त्याच्याबद्दल प्र प्रथमोपचार आपण इथंच करता का?
हां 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 नाही नाही, सग प्रथमोपचार सगळंच करतो ट्रीटमेंट. स्नेक बाईट, साप चावलेला असेल किंवा विंचू चावलेला असेल, परवा कालच दोन पेशंट होते, मधमाशा चावलेल्या आहेत, ते गांधील माशी चावलेले, सगळ्यांना आपण इथं ट्रीटमेंट देतोय पूर्णपणे, पूर्ण पूर्णपणे
ओके, पूर्ण ट्रीटमेंट देते. म्हणजे त्या एक जेवढं इथं शक्य आहे तेवढं इथं तुम्ही देताच.
नाईन्टी पर्सेंट नव्वद टक्के आपण इथं देतो, दहा टक्के आपण पेशंटचा जीव वाचवण्याच्या दृष्टीने जे आहे ते आपण त्याप्रमाणे करत असतो.
अ, तुम्ही काय अ, आवाहन कराल नागरिकांना तरी?
नागरिकांना काय, त्यांची भावना त्यांच्या ठिकाणी स्वाभाविक आहे, त्या ठिकाणी आम्ही असतो तरी ठीक आहे, परंतु त्यांनी सुद्धा जरा डॉक्टरांचा किंवा बाकीचा स्टाफचा जरा विचार विचारून त्यांच्याशी काय त्यांचे जे संकोच वगैरे असतील ते त्यांनी पूर्ण करावे आणि थोडे सम समन्वय साधावा, शांत राहावे आणि डॉक्टरांशी तो किंवा स्टाफशी शांतपणाने विचारून सगळी गोष्टी कराव्या.
हं.
आणि ते पण त्यांच्या डॉक्टरांना त्यांच्या भल्यासाठीच करावे लागतं, कारण पुढे एक जीव वाचवणे आमचा एकच प्रयत्न असतो टाळण्यासाठी.
हो, म्हणजे पुढचा धोका टाळण्यासाठी तुम्ही केलं.
आणि सर्व गव्हर्नमेंट हॉस्पिटलला सरकारी दवाखान्यातच पाठवलो, कुठलेही पेशंट इथून आपण प्रायव्हेटला वगैरे कुठेही पाठवत नाही.
हं.
एकशे आठ एकशे आठ ॲम्ब्युलन्सने आणि पेशंट पूर्णपणे स्टेबल करून पाठवलेलं असते.
हां.
हीच ट्रीटमेंट पुढे तिथे कंटिन्यू होत असते, परंतु पुढे पुढील जे तपासणे असतील, पुढील जे एक्सपर्ट ओपिनियन असतील ते तिथं होण्यासाठी आपण पाठवतो.
याच्यामध्ये अजून तुम्हाला काय सुधारणा व्हावी असं म्हणजे अ, सध्या दवाखाना सुधारण्यासाठी असं तुम्हाला काय वाटतं?
आता तरी माननीय आरोग्यमंत्री आमदार साहेब यांच्या प्रयत्नातून इथे शंभर बेड आणि शंभर कॉटाचा प्रस्ताव चाललेला आहे, त्याचा प्रस्ताव आपण पाठवलेला आहे.
हं.
सध्याच आता एक लाख एक कोटी नव्वद लाख रुपये सुद्धा या इमारतीसाठी, बिल्डिंगसाठी, डागडुजीसाठी प्रस्ताव केलेला आहे, मंजूर झालेला आहे. त्याप्रमाणे याचे चालू आहे. फक्त इथे येण्याची डॉक्टरांची संख्या वाढावी या दृष्टीने प्रयत्न व्हावे.
ओके. तर म्हणजे शंभर कॉट जर झालेच समजा, तर तरी किती डॉक्टर्स लागतील किंवा काय असं काय हे आहे?
हां हां ते त्या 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 डिपार्टमेंट वाईज असतात.
डिपार्टमेंट
वीस ते पंचवीस डॉक्टरांचा तरी स्टाफ लागणार आहे, त्याच्याप्रमाणे त्यानंतर ते नर्सिंग स्टाफ, शिपाई, क्लर्क लोक हे लागणार.
म्हणजे याच्यासाठी काय अशी अ, नियोजित जागा वगैरे अशी काही केलेली आहे?
सध्या तरी याच जागेवर चाल चालवायचा प्रस्ताव आहे, ते प्रस्ताव वरिष्ठ कार्यालयाला पाठवलेला आहे. त्या दृष्टीने त्या दृष्टीने प्रयत्न चालू आहेत, ते अजून सांगितलेले नाही.
काय झालं? आता कमी आहे काय? काय झालं?
असं
काय खाल्लेलं? कुठे खाज येत होती? आता कुठे आहे काय? कमी झाली.
Link Marathi.
पाणी वगैरे काय पिलं? जीभ दाखवा. हा.
सिट्रीझिन द्या. ताप संडासला काय?
हं.
हा, ते जरा आहे, बघूया.
ते तेच तेच
नाही ना, आता दोन तीन दिवस तेच इंजेक्शन चालू आहे.
सरांचं नाव सर?
ते नाही, ते आतड्याचं इन्फेक्शन झालेलं आहे, त्यामुळे ते आव आव पडायला लागले.
कुठले हे कुठले ते?
हा, त्याच्यामुळे आणि दोन तीन दिवस थांबा. दोन तीन दिवस झाले आणि दोन तीन दिवस आण बघूया.
नाही नाही, कुठले आहेत?
हा, पहिल्यापेक्षा जरा कमी आहे ना?
करा.
हा, ते जरा ते, ते मार लागलेला मध्ये बघूया. खाज वगैरे आता काय हे होते काय, रॅश वगैरे काय होतं? चटके नव्हते ना, फक्त खाजच येत होते. काय कपडे आता बदलले, अंघोळ वगैरे काय पुसून घेतले? जरा अंग कापड पाणी पुसून घ्या. हा, जरा ती गोळी देते, ती गोळी द्या.
ट्रीटमेंट वगैरे कशी चालू आहे काय? ट्रीटमेंट चांगली क- कशी चालू आहे आहे?
चांगली आहे का ते विचार.
अ, तुम्ही कधीपासून अ, इथं ॲडमिट आहे?
मी आधीच झालो आहे, पण चार पाच दिवसापासून ट्रीटमेंट करायला की छान करतात.
ट्रीटमेंट वगैरे चांगले आहे?
हो.
तुम्हाला काय असा बाकी काय असा प्रॉब्लेम असं काय काय विषय नाही?
काय नाही, व्यवस्थित केअरफुल हँडल करतात पेशंट.
हं. अ, चंदगडच्या दवाखान्यामध्ये ट्रीटमेंट कशी चालू आहे तुमची काय रुग्ण रुग्णालयात?
आता झालं दुपारी.
आता झाला आहे काय?
एक सलाईन झाले.
बरं, म्हणजे तुम म कसं काय म काय वाटलं तुम्हाला कसं म्हणजे?
आहे ब बऱ्यापैकी आहे.
ओके.
तर बघू आता.
तुम्ही रिलेटिव्ह आहे ना? क कधीपासून ॲडमिट आहे?
आत्ताच केलेलं.
आत्ता ॲडमिट केले. अ, ज्यावेळेला ॲडमिट करायची हे होती, वेळ होती, तेव्हा तुमची काय दडपण होतं तुमच्यावर आणि कसं हे केलं?
कामीन झाल्यामुळं ते रक्त लघवी चेक करून सांगितले, ते केले आणि त्याच्यामुळे आत्ताच ॲडमिट केले मी.
हं. त्या मग आत्ता सगळं ओके आहे?
होय.
ठीक आहे. मग आत्ता तुम्ही इथलं जे स्टाफ आहे किंवा हे त्यांनी तुम्हाला काय मदत वगैरे केली?
होय, आत्ताच लावले मी सगळे.
ओके. तुम्ही काय सांगाल दवाखान्याबद्दल? दवाखान्याबद्दल तुम्ही काय सांगाल? ठीक. काय म्हणला?
मराठीत आहे तुला.
बरं, तुम्ही अ, तब्येत वगैरे आता ओके बरे आहे काय?
मग अर्ध्यापैकी बरी आहे.
ओके. तुम्ही कधीपासून आहे इथं?
कालपासून आहे. काल लय त्रास होता, आज कमी आहे.
हां, काय त्रास होत होता?
ते पोटात दुखून संडास होतं आणि काय तर खाल्लं तर नासायचं असं.
ओके. हं, हं. म्हणजे आता ट्रीटमेंट वगैरे दिल्यावर तुम्ही ओके, बरं आहे?
ट्रीटमेंट आहे, ट्रीटमेंट दिले आहे.
ठीक ठीक. तुमचं गाव कुठलं?
चंदगडच होतं.
प्रॉपर चंदगड आहे?
प्रॉपर चंदगड.
मशीन बंद आहे काय?
नाही नाही सगळं त्याला वरून
करार संपलेला आहे.
करार संपलेला त्याचं ते.
चालू होईल उद्या परवा चालू होईल.
विचार केला करार सांगतो सांगणार.
मॅडम आहेत का बघा.
मॅडम
मॅडमना फोन करायचा.
नाही नाही मॅडम ते बँकेत गेले.
राहू दे, काय विषय नाही, राहू दे.
यांना विचार, त्यांचं त्यांच्या शेतात एक एक त्यांच्या डिपार्टमेंट त्यांचं.
ते ते प्रत्येकाचं हे वेगळं वेगळं आहे. राहू दे, राहू दे.
ते- ते ते करायचं.
तुमचं नाव कसं आहे?
मी नर्सिंग ऑफिसर चंद्रकांत देसाई आहे.
अ, तुमचं गाव?
मी अ, कराड पाटणचा, मी पुण्यामध्ये सेटल आहे. मी आर्मीमधून रिटायर आहे आणि आता फक्त एक सेवेच.
आर्मी आर्मीमध्ये आर्मी म्हटल्यावर तुम्ही शिस्तप्रिय वगैरे हे सगळं, पण इथं इथं जर बघितल्यावर तुम्हाला पहिल्यांदा एक थोडंसं हे झालं असं.
नाही, पण ज्या ज्या इन्फ्रास्ट्रक्चर आहे ना आणि ज्या सुखसुविधा आहेत त्याच्याबरोबरच घेऊन जायचं. आता त्यावेळी तिथं कसं म- सगळ्या गोष्टी वेगळा तो सेटअप आहे, हा वेगळा सेटअप आहे.
बरं.
तरी पण आम्ही सगळी टीम आहे तसं ॲडजस्ट करून आम्ही पेशंटला चांगल्यात चांगला देण्याचा प्रयत्न करतो.
म्हणजे जसं आहे तसं ॲडजस्ट करायचं.
आम्ही क्वार्टर नवीन बनवायच्या आणि हॉस्पिटल बी हंड्रेड बेडचं नवीन बनवायचं असं आमदार साहेबांनी अ, पाडव्याच्या दिवशी आम्हाला बोललो त्यांच्या तिकडं.
हं. हां. बरं. म्हणजे त्यांनी आश्वासन दिलेलं आहे.
त्यावेळी त्यांनी सांगितलं, आश्वासन दिले की अ, शंभर टक्के ह्याला आपण हंड्रेड बेड करायचं आणि इथल्या लोकांना म्हणजे अजून म्हणजे इथून हातला इथला पेशंट आहे इथंच तो ट्रीट होऊन गेला पाहिजे इथं.
हं.
आणि आम्हाला बी तळमळ वाटते की आम्हाला स्वतःलाच असं वाटतं की पेशंटला इथून, कारण त्यांचे नातेवाईक नसतात इथं, सगळी मुंबईला असतात, सर्व्हिसला असतात, आजोबा येतात आणि त्यांना मग इथून पुढं पाठवताना त्याच्याबरोबर माणसंच नसतात.
नाही तेच, कारण लोक बरं. आणि शेतकरी वर्ग आहे, त्यामुळं थोडंसं जाताना जरासं त्याला पण हे होतं.
हां, त्यामुळं आम्हालाच दुःख वाटतं की नाही, पण तर ते कसं आता पण त्याच्यात जीव वाचणं महत्त्वाचं असते पहिला. त्यामुळं आमच्याकडे जेवढी सुविधा आहे बेस्ट अँड बेस्ट द्यायचा आम्ही प्रयत्न करतो त्यांना. आणि मग त्यामुळे जरा वेळेस त्यांना ना- नाराजगी होती लोकांना की नाही शंभर बेडचं आणि सगळं पहिले क्वा हे सगळं डेमोलाइज करायचं आणि क्वार्टर नवीन बनवायच्या आणि हॉस्पिटल बी हंड्रेड बेडचं नवीन बनवायचं असं आमदार साहेबांनी अ, पाडव्याच्या दिवशी आम्हाला बोललो त्यांच्या तिकडं.
हं. हां. बरं. म्हणजे त्यांनी आश्वासन दिलेलं आहे.
त्यावेळी त्यांनी सांगितलं, आश्वासन दिले की अ, शंभर टक्के ह्याला आपण हंड्रेड बेड करायचं आणि इथल्या लोकांना म्हणजे अजून म्हणजे इथून हातला इथला पेशंट आहे इथंच तो ट्रीट होऊन गेला पाहिजे इथं.
हं.
आणि आम्हाला बी तळमळ वाटते की आम्हाला स्वतःला असं वाटतं की पेशंटला इथून, कारण त्यांचे नातेवाईक नसतात इथं, सगळी मुंबईला असतात, सर्व्हिसला असतात, आजोबा येतात आणि त्यांना मग इथून पुढं पाठवताना त्याच्याबरोबर माणसंच नसतात.
नाही तेच. कारण लोक बरं. आणि शेतकरी वर्ग आहे, त्यामुळं थोडंसं जाताना जरासं त्याला पण हे होतं.
हां, त्यामुळं आम्हालाच दुःख वाटतं की नाही, पण तर ते कसं आता पण त्याच्यात जीव वाचणं महत्त्वाचं असते पहिला. त्यामुळं आमच्याकडे जेवढी सुविधा आहे बेस्ट अँड बेस्ट द्यायचा आम्ही प्रयत्न करतो त्यांना. आणि मग त्यामुळं जरा वेळेस त्यांना नाराजगी होती लोकांना की नाही जरा.
तुमचं नाव कसं आहे?
मी नर्सिंग ऑफिसर चंद्रकांत देसाई आहे.
अ, तुमचं गाव?
मी कराड पाटणचा, मी पुण्यामध्ये सेटल आहे. मी आर्मीमधून रिटायर आहे आणि आता फक्त एक सेवेच
आर्मी आर्मीमध्ये आर्मी म्हटल्यावर तुम्ही शिस्तप्रिय वगैरे हे सगळं, पण इथं इथं जर बघितल्यावर तुम्हाला पहिल्यांदा एक थोडंसं हे झालं असेल.
नाही, पण ज्या ज्या इन्फ्रास्ट्रक्चर आहे ना आणि ज्या सुखसुविधा आहेत त्याच्याबरोबरच घेऊन जायचं आता. त्यावेळी तिथं कसं सगळ्या गोष्टी वेगळा तो सेटअप आहे, हा वेगळा सेटअप आहे.
बरं.
तरी पण आम्ही सगळी टीम आहे तसं ॲडजस्ट करून आम्ही पेशंटला चांगल्यात चांगला देण्याचा प्रयत्न करतो आम्ही.
म्हणजे जसं आहे तसं ॲडजस्ट करायचं. बरं.
काय म्हणतात?
काय तिथं क्वार्टरमध्ये काय प्रॉब्लेम आहे तिथं?
काय हे पडतं अंगावर
ते स्लॅब आहे
हम्म, फक्त जरा अ, तुम्ही इथं ह्याला आहे, सिस्टम आहे का?
पुढं
होय.
अ, तुमची आत्ताची इथं पोस्ट कोणती आहे?
Staff nurse.
Staff nurse आहे. तुम्हाला इथं आता ही जे क्वार्टर्स दिलेले आहेत त्याच्याबद्दल काय वाटते?
क्वार्टर्स तर आम्हाला पाहिजेतच, कारण आमची लहान बाळ आहे, त्यामुळे आम्हाला इथं जवळ बरंच आहे ते.
हं. हं.
पण क्वार्टर्स राहण्याजोगे नाहीत. पूर्ण धपले बिपले अंगावर पडतात, पावसाळ्यात पूर्ण गळते, बादल्या इथं ठेवावं लागतात आम्हाला.
म्हणजे अ, जे आरोग्याची स अ, सेवा देतात त्यांच्याच आरोग्याला धोका आहे असं एक हे चित्र आहे.
हा, धोक्याचं काय, पण म्हणजे आता त्या दिवशी तर इथून बाळ गेलं आणि वरचा धपला खाली पडला.
बरं.
हा, आता काय.
मी तेच म्हणजे आरोग्याला, तुमच्याच आरोग्याला धोका आहे अशी अ, कुटुंबाच्या धोका आहे अशीच कंडिशन.
कागद टाकलाय वर आम्ही दोन हजाराचा आणून पदरनं
तुम तुमचं तुम्हीच.
स्वतःच. होय.
आमच्या आम्हीच टाकलाय की मग.
तुम्ही अ, तुम्ही यांच्या कोण?
आई आहे मी तिची, लेकरं सांभाळायला आली.
<laughs> बरं.
काय करू मग आता? आतमध्येच बेकार आहे सगळं, आम्ही सावरून घेतलंय.
आतमध्ये दार बाथरूमचे व्यवस्थित नाहीयेत, उंदीर येतोय आतमध्ये.
आतमध्ये काय नाही,
<laughs> मग काय, आणि हे जाळ्या बिळ्या आम्हीच मारून घेतलेल्या आहेत.
संडासातलं उंदर येते ते जाळ्या टॉयलेट बाथरूमला ही मोर आम्ही सगळं स्वतः केले.
हे आप- म्हणजे हे इथलं हे जे केलं आहे.
सगळं आम्हीच केलेलं आहे.
आम्ही दहा पंधरा हजार ह्याला घालले तर नोकरीचे पगार व्हायच्या आधीपासून पैसे घालतोय आम्ही. स्वामींतर पगारच नव्हती.
खरं आम्हाला क्वार्टर्सची गरज आहे, आम्हाला काय बाहेर जायचं नाहीये राहायला.
<laughs> बरं. हा, म्हणजे तिथं अ, बाहेर राहण्यापेक्षा इथं सुरक्षित पण अ, हे होते.
हा, होय,
चांगलं आहे.
सुरक्षित आहे आणि हॉस्पिटल इमर्जन्सीमध्ये कधी जावं लागतं.
जवळ पण आहे.
बरं.
हम्म, एमर्जन्सी
हे आमच्या
हां, ये तो पण आणि विषय येतोयच.
मध्ये आम्ही कधीही. होय.
लेकरं लहान आहेत म्हणून बरं आहे इथं बा.
आणि लहान मुलं आहेत, ड्युटीवर लगेच जाऊ शकतो, येऊ शकतो ड्युटीवरून.
म्हणजे जरी काही इमर्जन्सी आली आत्ता अ, याच्यामध्ये तरी तुम्ही इथून डायरेक्ट तिथं जाताय.
हा. हम्म.
हम्म.
तुम्ही ऐकलात नागरिकांच्या प्रतिक्रिया, डॉक्टरांची प्रतिक्रिया, अ, येथील स्टाफचं स्टाफच्या प्रतिक्रिया काय आहेत, काय अडचणी आहेत, काय समस्या आहेत त्या, आणि अ, त्याचसोबत आता तुम्ही पेशंटच्याही प्रतिक्रिया तुम्ही पाहिल्या आहेत. आता या रुग्णालयाला काय इम्प्रूव्हमेंटची गरज आहे असं तुम्हाला वाटतं, कमेंटमध्ये नक्की सांगा.